सकाळचे साडेसात वाजले आहेत आणि आम्ही योगेशच्या वाडीमध्ये नारळ पाडायला आलो आहेत. तर ते नारळावरती कसे चढतात आणि कसे नारळ पडतात हे तुम्हाला आज दाखवतो. किती भराभर आणि एकदम सराईतपणे चढतात, म्हणजे त्यांची रोजची सवय आहे, त्यांचा हा व्यवसाय आहे. पण वाटतं तितकं हे सोपं नाही आहे. एवढे नारळ जमवलेत. आत्तापर्यंत आमचे एवढे नारळ गोळा करून झालेले आहेत. हे बघा, या गोणीमध्ये आम्ही काही भरलेले आहेत आणि थोडे ते दहा पंधरा बाहेरच्या बाजूला, म्हणजे हे जे माड आहेत जे बाहेरच्या बाजूला झुकलेले आहेत त्यांचे नारळ पलीकडच्या जागेत पडले आहेत, ते तिथे गोळा करून ठेवले आहेत. जाताना आम्ही ते भरून घेऊन जाऊ. आणि अजूनसुद्धा नारळ पाण्याचं काम चालूच आहे.
आता ते जे आहेत नारळ पाडणारे व्यक्ती ते तिथे पलीकडे एका माडावरती चढलेले आहेत. इथून योगेश त्यांना बघतोय. इथे एवढे नारळ ज- गोळा केलेले आहेत. बाहेरच्या बाजूला तुम्हाला मगाशी बोललो जे पडलेले आहेत ते बाहेरच्या बाजूला एवढे नारळ आहेत. नाव काय?
बाबा पेडणेकर.
बाबा पेडणेकर.
पेडणेकर हो.
तुमचं वय किती?
पंचावन्न.
आणि तुम्ही दररोज असे किती माड जातात चढतात?
चाळीस पंचेचाळीस.
रोजचे?
हो हो.
या वयात पण?
हो हो.
तुमचा हाच व्यवसाय आहे? ओके, धन्यवाद. इथे हे एवढे नारळ जमा आहेत. श शिवाय दोन गोणी घरी नेलेले आहेत. आणि या इथे या चार गोणी भरलेल्या आहेत. आणि शिवाय परत हे जवळपास दोन तीन गोणींचे हे नारळ आहेत. दिसायला जरी एवढे असले तरी दोन ते तीन गोणी इथे भरतील. बाहेर या तीन गोणी भरलेल्या आहेत. जवळपास दोनशे नारळ पाडलेले आहेत. आणि आता ते भरून घरी न्यायचं मोठं काम आहे. गोणी पण कमी पडतात, तर गोणी आणायला गेलेले आहेत आणि सगळे नारळ भरून न्यायचे आहेत.
आणि इथे खाली ओळ आहे ना, झाड म्हणतो आम्ही, तिकडे सगळं विसर्जन केलं.
हां, अच्छा. अर्धे नारळ या गाडीत नेलेले आहेत. आता या दोन गोणी स्कूटरवरती न्यायचे आहेत. नारळ गोळा झाले.
हो खंय तरी होता बघ.
जम्या जम्या मेरे.
जमला.
आज हे आहे, संकष्टी आहे, त्याच्यामुळे नॉनव्हेज तर काही नाही खाऊ शकत. तर हे जे आहे डोस्याचं पीठ उरलं होतं, म्हणलं डोसे बनवते आणि चहा, असा आज सकाळचा नाश्ता आहे. तूप घातलंय आणि तुपावरचा डोसा खूप छान लागतो. चटणी जरी नसेल ना तरी असं तुपावरती केलं ना तरी चहासोबत खायला एवढा मस्त वाटतो ना, चटणीची गरजच नाही.
तुम्ही बघू शकता हा नारळ आहे, याला एक कोंब आलेला आहे आणि हा नारळ आता आम्ही इथे खड्डा खणून लावणार आहोत. तर त्याची तयारी चालली आहे. खड्डा खणण्यासाठी हत्यार आणायला योगेश गेला आहे आणि ते आलं नाही तिथे आम्ही खड्डा खणून हा नारळ इथे असा जमिनीत लावू. याआधी पण योगेशच्या वडिलांनी इथे नारळाची झाडं लावलेली आहेत. नारळ आणि सुपारी दोन्ही अशी लावलेली आहेत. हे बघा इथे हे त्यांनी सुपारीचं लावलेलं, इथे एक आहे, इथे एक आहे, बऱ्यापैकी मोठं झालेलं आहे. हे बघा हे अशी तिथे एक नारळ लावलेला आहे, तिथे पण एक लावलेलं आहे. आता इथे मला वाटतं हे पण सुपारीचंच आहे. इथे दोन सुपारीचे आणि हे एक नारळाचं आहे. ते एक तिथे पलीकडे केळीजवळ एक सुपारीचं आहे. आता हे कुदळ आणलेली आहे आणि योगेशने, तर कुदळीच्या साहाय्याने इथे खड्डा खणून इथे हा नारळ लावू.
खणताना हळद मिळाली बघ, गावठी हळद.
हां हे बघा, या हे खणत असताना आपल्याला काय मिळालं बघा, गावठी हळद. ह्याचं लोणचं पण करतात ना रे.
येस, हे बघ, तुझी मेना ते छान बनवते.
हे बघा, हे बघा, हे हे बघा गावठी हळद केवढी आहे. कोकण म्हणजे स्वर्ग. ह्याच्या मातीत सुद्धा तुम्हाला काय नाही काय जीवनावश्यक वस्तू मिळत जातात.
इथे आपणच दरवर्षी पावसाळ्यात हळदीची रोपं रुजून येतात. या जमिनीत जी ही मुळं राहतात ना, त्याच्यामुळे आपणच दरवर्षी रुजून येतात हळदीची रोपं आणि मग ती दिवाळीनंतर सुकून जातात आपणच.
हा काय? हम्म. अच्छा.
ती सुकून गेली की ती खणून आम्ही काढतो.
हम्म.
आईने आता ती खणून काढून घेतली आहे
हे बघा इकडं, हे बघा अजून एक मिळालेलं आहे.
आणि ती तयार करून ठेवली आहे वापरायला गावठी हळद घरची. हे राहिलेले आहेत,
म्हणजे हे याचं लोणचं करतात तुम्ही की मसाल्याचं हे काय आहे?
ही घरी वापरतो जेवणाला हळद तयार सुकून.
अच्छा.
हे नाही, कोंब आपण थोडा वर ठेवू जमिनीच्या, थोडासा, जास्त नाही.
हम्म. पाणी घालूया.
बस झालं.
बस, अशा पद्धतीने आमचं नारळाचं झाड लावून झालेलं आहे. आता बघू जेव्हा केव्हा येऊ तेव्हा बघू हे किती वाढलेलं आहे. हम्म. हा बघ, हा हे हा हे बघा, हे बघा.
गावठी हळद आहे ही, ओली हळद ही मुळात ना. आईने काढून सुकवलेली आहे ना घरात, ती दाखवली ती काय तुला.
हम्म, हम्म. हा, अरे बापरे, हे बघा कसला मोठंच्या मोठं आहे रे मूळ. असं भरपूर झाली.
बस झालं ना.
हम्म, एक दोन, बापरे. आता ही सगळी गोळा करून आम्ही घरी नेतो. दुपारचे साडेतीन झालेले आहेत आणि आम्ही आमचा परतीचा प्रवास सुरू केला आहे. ज्या काही महत्त्वाची कामं करण्यासाठी आम्ही इथे आलो होतो, सर्व कामं आमची झालेली आहेत आणि आता आम्ही आमच्या घरी निघालो आहोत. संध्याकाळी पाच वाजताची आमची ट्रेन आहे आणि आता साडेतीन झालेले आहेत. आता आम्ही इथून थेट कुडाळ स्टेशनला जाऊ आणि तिथून आम्ही आमची ट्रेन पकडू. आता आम्ही कुडाळ स्टेशनवरती आहोत आणि आता काही वेळातच आमची ट्रेन येईल आणि आम्ही मुंबईकडे रवाना होऊ. दिली.
प्रॉपर्टी आहे त्याची ज्याला पाहिजे त्यांनी.
पण जाणवत नाही गाडीत तेवढं काही आहे.
मला वाटतं ते घड्याळ खराबच झालं.
अरे वा.
हम्म, असं काहीतरी केलं ठकठुक तर चालू होतंय. आता परत भिंतीला लावलं ना ते परत बंद पडेल. हे बघ. अय्या. हा, राहू दे इथे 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 याच्या मागे ठेव, ह्याच्या मागे ठेव.
एक मिनिट.
हम्म.
असं नाही आहे की क- काय ते काय ते मागे टच करून काय ते होत आहे.
करेक्ट टायमिंग आहे. दहा वाजले.
टायमिंग पंधरा मिनटं पुढेच ठेवलं आहे.
दहा वाजले.